कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
धनंजय मुंडेलाच पैसे देत होते, त्याच्याच पक्षातले, त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्याजवळ राहत होते. त्याच्या बळाशिवाय, शक्तीशिवाय, त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही. तो 100% 302मध्ये आहे. सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं. आपण त्याच वेळेस सांगत होतो आणि हे सत्य होतं. सत्य कधी झाकत नाही. शेवटी काय असतं माहिती आहे का, किती तुम्ही प्रयत्न केले तरी नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. आणि शेवटी त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपींनी, तर धनंजय मुंडेसाठी. ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती, की जी जमिनी हडपायचे, कुठं खंडण्या वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडेला सगळा पैसा दिला जायचा यांच्याकडून. एक नंबरचा आरोपी तो ह्या टोळी तयार करून असे कृत्य घडून आणायचं. शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केला आहे, याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावला आहे, हे आता सिद्ध झालं. त्यांच्याच माणसानं सांगितलं आहे. आम्ही त्यावेळेस सांगत होतो, तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती की ते सांगायचे की आमचाच माणूस चांगला आहे, म्हणजे खून करणारा माणूस कधी चांगला नसतो. तरी या धनंजय मुंडेंनी त्यांना मोर्चे काढायला लावले, रास्ता रोको आंदोलनं करायला लावले. मी माझा काही संबंध नसताना सुद्धा माझ्यासुद्धा फोटोला या धनंजय मुंडेंनी चपला हाणायला लावल्या. म्हणजे शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं. आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळालं. माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाही यांना, कारण हे सत्य सत्यच आहे की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला. फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलेलं आहे, जाणून बुजून, काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे, कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली की अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती. म्हणून त्याला पाठीशी घालू नका. त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते. धनंजय मुंडेच्या कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी, अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला. त्यामुळे 302मध्ये धनंजय मुंडे आरोपी 100% तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ते करावं सुद्धा फडणवीस साहेबांनी. जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवस बदलणार आणि या संतोष भैयाच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार. पण धनंजय मुंडे 302मध्ये आहे, त्याला घेतलंच पाहिजे. हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला, अपहरण आम्हीच केलं, त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्याहूनच आम्ही केले, कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते आहेत ते. धनंजय मुंडेलाच पैसे देत होते, त्याच्याच पक्षातले, त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्याजवळ राहत होते. त्याच्या बळाशिवाय, शक्तीशिवाय, त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही.
तो 100% 302मध्ये आहे. सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं, त्यांनी हे डोक्यावर पाप घेतलेलं आहे. याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.